अगोदर पूर्ण होणार, सुरू होणार आहे पूर्ण.
मला वाटतं देशातल्या पहिली महानगरपालिका असेल की या महापालिकेने 21 करोड रुपये खर्च करून हा जलवाहतूक प्रकल्प 2016 साली त्यावेळचे मंत्री आदरणीय गडकरी साहेब यांच्याकडे सुपूर्त केला. त्यावेळेला आमचे महापालिके त्यावेळचे आयुक्त संजीव जयस्वाल होते, आपले कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे होते आणि सर्व महापालिकेतले सर्व अधिकारी होते. हे जर प्रेझेंटेशन 2016 साली दिलं आणि या प्रकल्प सादर केल्यानंतर गडकरी साहेबांनी त्यावेळेला मान्यता दिल्यानंतर हा प्रकल्प ज्यावेळेला गडकरी साहेबांचा जागी मांडविया साहेब म्हणून आले आणि त्यानंतर ह्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. मी होतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील आणि त्या माध्यमातून हा जलवाहतूक लवकरात लवकर व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि आज या संदर्भामध्ये झूम मीटिंग आदरणीय केंद्रीय मंत्री श्री मांडविया साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांची आज झूम मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये ह्या संबंधामध्ये आम्ही प्रश्न उपस्थित केला होता की या महानगरपालिकेने 21 करोड रुपये खर्च करून हा प्रकल्प आपल्याकडे सादर केलेला आहे आणि ह्या प्रकल्पाचा कामाला लवकरात लवकर सुरू व्हावे यासाठी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी ती आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की पावसाळ्यापूर्वी ह्या जेटी बांधून त्या फेरीबोट सुरू होईल असं आश्वासन आदरणीय केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या संदर्भामध्ये महापालिकेच्या माध्यमातून हा प्रकल्प कसा असेल, आज तुम्ही जर बघितलं तर आम्ही या ठाणे जिल्ह्याला सबंध खाडी किनारा लाभलेला आहे आणि ह्या खाडी किनाऱ्याचा उपयोग जलवाहतूक म्हणजे ज्या लगतच्या असलेल्या महानगरपालिका जवळजवळ 6 महानगरपालिकेला याचा फायदा होणार आहे. वसई महानगरपालिका, त्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, कल्याण महानगरपालिका आणि ठाणे महापालिका अशा या सर्व महापालिकेला पहिल्या टप्प्यामध्ये फायदा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आज त्यांनी ठाणे मुंबई आणि त्याचबरोबर ठाणे नवी मुंबई असा त्यांनी तो हे केलेला आहे आणि एकंदर 18 जेटी आणि 717 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. तर या माध्यमातून सुद्धा त्याचा प्रस्ताव आम्ही 2017 साली महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही तिकडे प्रस्ताव सादर केलेला आहे आणि मेरीटाईम आणि महाराष्ट्र शासन आणि महानगरपालिका असा एकत्रित करून हा प्रोजेक्ट इथे होणार आहे, जेणेकरून जवळजवळ 54 किलोमीटर म्हणजे ठाणे, वसई आणि कल्याण या मार्गातून पुढे तो मुंबईपर्यंत असा जवळजवळ 54 किलोमीटरचा जलवाहतूक प्रकल्प हा या निमित्ताने ह्या संबंध नागरिकांना उपलब्ध होणार आहे. आणि त्यांनी या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विनंती केली आहे की लवकरात लवकर हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू करावा, जेणेकरून आज या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जी वाहतूक कोंडी होते ही होणार नाही आणि या जलवाहतुकीचा फायदा जास्तीत जास्त नागरिकांना होईल, जेणेकरून या मुंबई, ठाणे आणि ह्या सर्व इतर महानगरपालिका परिसरातील वाहतूक कोंडी या निमित्ताने दूर होणार आहे. धन्यवाद.